जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे कानडा राजा पंढरीचा आणि पंढरपूरची वारी. आषाढ शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला devshayani ekadashi म्हणतात. या दिवसाचे व्रत करणे प्रभावी मानले जाते. वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशीचे महत्त्व आहे. मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या दिवसापासून भगवान विष्णूंचा निद्रा कालावधी सुरू होतो, म्हणूनच त्याला devshayani ekadashi म्हणतात. देवशयनी एकादशीला पद्म एकादशी, आषाढी एकादशी किंवा हरिशयनी एकादशी असेही म्हणतात. भगवान vishnu विश्वाचा कार्यभार शिवशंकरांकडे सोपवून योगनिद्रेत जातात. devshayani ekadashi प्रसिद्ध जगन्नाथ रथयात्रेनंतर येते. मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या 4 महिन्यानंतर भगवान vishnu प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार 4 महिन्यांचा आत्मसंयमाचा कालावधी असल्याने चातुर्मास देवशयनी एकादशीपासून सुरू होतो. काय आहे या दिवसाचे महत्त्व जाणून घेऊयात. मित्रांनो, भगवान vishnu योगनिद्रेत गेल्यानंतर 4 महिन्यांपर्यंत मांगलिक कार्य केले जात नाही. निसर्गामध्ये या 4 महिन्यांमध्ये सूर्य, चंद्र व निसर्गाचे तेज कमी राहते. या काळात शुभशक्ती कमकुवत असतात, त्यामुळे केलेल्या कार्याचे परिणाम इतके फलश्रुत होत नाही. या 4 महिन्यांमध्ये म्हणजेच चातुर्मासात संत व महात्मे एकाच ठिकाणी राहतात, जप, तपश्चर्या, पूजा अर्चा करतात. असे मानले जाते की चातुर्मासात सर्व धाम ब्रज येथे येतात, त्यामुळे या काळात ब्रजयात्रा शुभ मानली जाते. मित्रांनो, एकादशीच्या व्रताच्या समाप्तीला पारण म्हणतात. एकादशीच्या व्रताच्या पुढील दिवशी सूर्योदयानंतर पारण केले जाते. द्वादशीची तिथी संपण्यापूर्वी एकादशी व्रताचे पारण करणे फार महत्त्वाचे आहे. जर सूर्योदयाच्या अगोदर द्वादशी तिथी संपली असेल तर एकादशी व्रताचे पारण सूर्योदयानंतरच होते. द्वादशी तिथीमध्ये पारण न करणे हे पाप कर्मासारखे आहे. मित्रांनो, देवशयनी एकादशीच्या दिवशी संन्यासाश्रम ग्रहण करत असलेल्या लोकांचे चातुर्मास व्रत सुरू होते. कार्तिक महिन्याच्या एकादशीला भगवान vishnu योगनिद्रेतून जागे होतात.
त्या दिवसापासून लग्न मुहूर्त, शुभकार्य यांची सुरुवात होते. देव उठणी एकादशीला देवदिवाळीही म्हणतात. भगवान विष्णूंच्या जागे होण्यामुळे आनंदी होऊन देवी देवता सर्वजण देवदिवाळी साजरी करतात. मित्रांनो, आषाढी एकादशीचे व्रत का महत्त्वपूर्ण आहे हे आपण जाणून घेऊया. त्याआधी एकादशी व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे. एकादशी म्हणजे काय याबद्दल जाणून घेऊयात. मित्रांनो, या व्रताचे अर्थात एकादशी व्रताचे उपास्य दैवत वैष्णवी शक्ती आहे, कारण भगवान विष्णूंच्या निश्वासातून प्रकट झालेल्या शक्तीचे ते रूप आहे. शक्तिदेवीची उपासना पंधरवड्यातून किमान एकदा व्हावी म्हणूनच एकादशीचे व्रत केले जाते. यामागे एक कथाही आहे. एक दासी अर्थात एकादशी, जी भगवान विष्णूंच्या करुणेतून प्रकट झाली आहे. शयनी एकादशी म्हणजे झोपलेली शक्ती जागृत करणे होय. शुद्ध एकादशी पांडुरंगाची व वद्य एकादशी ही ज्ञानेश्वरांची. मित्रांनो, एकादशीचा उपवास दशेंद्रियांवर ताबा मिळवण्यासाठी आहे. दशेंद्रिय आणि 11वे आहे ते मन. मित्रांनो, उपवास म्हणजे उप आणि वास म्हणजे जास्तीत जास्त वेळ भगवंताच्या सानिध्यात राहणे. खरी एकादशी 48 तासाची असते, कारण हा उपवास दशमीला सुरू होऊन द्वादशीच्या दिवशी दुपारी संपतो. एकादशीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये? मित्रांनो, एकादशीच्या दिवशी आंबट, तिखट, तेलकट इत्यादी पदार्थ टाळावेत. मिताहारामुळे आळस येत नाही, त्यामुळे मिताहार घ्यावा, ज्यामुळे एकाग्रताही वाढते, शरीर आणि विचार शुद्ध होतात. एकादशीला सात्विक राहिले पाहिजे. एकादशीला हरिपाठ वाचावा, यामुळे प्रथम देवाची ये द्वारी आणि नंतर देहाच्या द्वारी अशी अनुभूती येऊन शरीर शुद्ध होते. मित्रांनो, वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता एकादशीच्या उपवासालाही महत्त्व आहे, कारण 15 दिवसातून 2 दिवस उपवास महत्त्वाचे असते. पौर्णिमेच्या 4 दिवस आधी एकादशी असते, त्यामुळे भक्तिमयही होते आणि भगवंताच्या सानिध्यात राहण्याची अनुभूतीही आपल्याला मिळते. मित्रांनो, अशा प्रकारे एकादशीच्या व्रतालाही महत्त्व आहे. पुढच्या भागामध्ये आपण चातुर्मासाचे महत्त्व, चातुर्मासामध्ये काय करावे, चातुर्मास म्हणजे काय, या सर्व गोष्टींचा विचार, या सर्व गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. तेव्हा पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. vitthal vitthal जय हरी, vitthal vitthal जय हरी.
आषाढी एकादशीच्या सर्व भक्तांना भक्तिमय शुभेच्छा. वारकरी पंथांना वास्तुदीप परिवाराकडून भक्तिमय शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या काही कमेंट्स असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.